माजी मुख्यमंत्री तथा भाजपाचे खासदार अशोक चव्हाण यांचे भाऊजी माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर हे लवकरच चव्हाणांची साथ सोडून काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश करणार असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. येत्या 15 तारखेला खतगावकर हे काँग्रेसमध्ये अधिकृत पक्षप्रवेश करू शकतात. त्यांच्यासोबत दोन माजी आमदार आणि खतगावकर यांच्या सुनबाई मिनल खतगावकर या देखील पक्षप्रवेश करण्याची शक्यता आहे. माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा, माजी आमदार अविनाश घाटे हे दोन माजी आमदार भास्करराव पाटील खतगावकर यांच्यासोबत काँग्रेसमध्ये प्रवेश करतील. हा अशोक चव्हाण यांना मोठा धक्का मानला जातो आहे. खतगावकर यांच्या सूनबाई मिनल खतगावकर या नायगाव विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत, तर माजी आमदार यांना नांदेड दक्षिणमधून उमेदवारी मिळू शकते. तर माजी आमदार अविनाश घाटे यांना देगलूर विधानसभा मतदारसंघातून मैदानात उतरवण्याची दाट शक्यता आहे. सध्या जिल्ह्यात या पक्षप्रवेशाची जोरदार चर्चा सुरू आहे. लोकनायक न्यूजकरिता मनोज मनपूर्वे, नांदेड.